पाली जिल्हा परिषद गटातून खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार क्षीरसागर यांचे विश्वासू नवनाथ देवगुडे लागले निवडणुकीच्या तयारीला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणे आणि बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे विश्वासू आणि जिल्हा परिषद गटातून बजरंग सोनवणे आणि संदीप क्षीरसागर यांना सर्वाधिक मताधिक्य देणारे नवनाथ देवगुडे हे पाली जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यासाठी तयारीला लागले आहेत. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे पत्नी अर्चना नवनाथ देवगुडे यांच्यासाठी जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारीची मागणी देखील केली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची माहिती देखील आता मिळत आहे. यामुळे पाली जिल्हा परिषद गटात तगडी फाईट होण्याचे चित्र स्पष्ट होत आहे. LADHA NEWSशी बोलताना नवनाथ देवगुडे आता नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी मागत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून मी पक्षाकडे उमेदवारी मागत आहे. आणि मी सध्या मतदारसंघात फिरत असताना लोकांच्या गाठीभेटी आणि चर्चासत्र सध्या सुरू आहे. सध्या मी फिरत असताना कुठल्याही गावामध्ये काय म्हणजे कामच झालेलं नसल्यामुळं पुढं भरपूर विजन आहे काम करण्यासाठी. आज प्रामुख्याने शेत रस्ते झालेले नाहीत वस्तीवर आणि वस्तीला जाण्यासाठी लोकांना चिखलात जावं लागतं. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या खूप परेशानी झालेल्या आहेत आणि जे रस्ते झालेले आहेत ते बी खड्डे कुणी असे हे झालेले आहेत रस्ते, त्याच्यामुळं हे सर्व कामं सध्या विजनमध्ये मी पुढं का सोडण्यासाठी लोकांच्या संपर्कात जात आहे. ज्यावेळेस सर्वात आधी लोकसभेचं इलेक्शन झालं त्यावेळेस आम्ही गावात जाऊन प्रत्येकांना गाठीभेटी करून कॉर्नर सभा घेऊन बाप्पांसाठी मतं मागितली आणि बाप्पांना लोकांनी भरभरून मतं दिली. त्यानंतर विधानसभेला पाली पंचायत समिती बीड मतदारसंघात येते आणि येळंब पंचायत समिती केज मतदारसंघात येते. या दोन्ही ठिकाणी दोन्ही आमदाराला पाली सर्कलच्या मतदारांनी भरपूर मतदान केलं आणि चांगल्या प्रकारची लीड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारांना आमदारांना दिलेले आहे. आता या ठिकाणी जे राहिल्या म्हणजे कामं करायचे आहेत, प्रथम तर शेतीसाठी डोंगराळ भाग आहे, या भागावर पाणी अडवा पाणी जिरवाचे भरपूर कामं आहेत. LBS कामं असतील, बांधबंदिस्तीचे कामं असतील, या ठिकाणी बंधाऱ्याचे कामं असतील, जेणेकरून ज्या ठिकाणी जर पाणी अडवून पाणी जिरवलं तर ह्याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल. दुसरा मुद्दा असा आहे की वस्ती रस्ते, हे वस्ती जे शेत रस्ते आहेत, शेतातून वस्तीला रस्ते आहेत, हे रस्त्याचे कामं करण्यासाठी मी प्रथम प्राधान्य या ठिकाणी देईन. तसेच या ठिकाणी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यासाठी मोठी चळवळ उभी करून पोलीस भरती असेल, मिलिटरी भरती असेल, यांना अकॅडमीचा एक मार्ग करून UPSC MPSCसाठी क्लासेस मोफत तसेच राहण्याची सोय करण्यासाठी मी प्रयत्न करून ते प्रश्न सोडवणार आहे. 100% नक्कीच होईल ना. आता आमची जनशक्ती आहे, त्यामुळं धनशक्तीच्या विरोधात यापूर्वी लोक पडलेले नाहीत. यापूर्वी बी लोकसभा असेल, विधानसभेला तशीच निवडणूक झालेली आहे, धनशक्ती आणि जनशक्ती. लोकांनी जनशक्तीच्याच माणसांना निवडून दिलं ना, आणि त्या माध्यमातून आता लोकांचे कामं व्हायला लागले. खासदार साहेबांनी फंड टाकले, आमदार साहेब संदीप भैयांनीही फंड टाकले या ठिकाणी. त्यामुळं लोकांच्या कामात अग्रेसर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लोकांचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे कल जास्त आहे या ठिकाणी लोकांचा. या ठिकाणी पाली जिल्हा परिषद गटामध्ये महिला ओपन महिलेसाठी आरक्षण सुटलेलं आहे. त्यामुळं माझी पत्नी सौ अर्चना नवनाथ देवगुडे यांच्यासाठी मी उमेदवारी पक्षाकडे मागत आहे आणि अधिकृत उमेदवार त्याच असतील. त्यामुळे आणि जो प्रश्न लोकांचा आहे कामाचा, ह्या सर्कलमधल्या जिथं कुठं माझी गरज लागेल, कधी अहोरात्र असू द्या, मी 24 घंटे उपलब्ध राहणारा माणूस आहे. इथून पाठीमागेही मी 20 वर्ष राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना कुठल्याही माणसाने फोन केला किंवा माझ्याकडे जर भेटीसाठी आले तर मी ते पूर्ण वेळ देतो. माझं काम म्हणजे पूर्ण वेळेसाठी आहे समाजकारण करण्याचं, राजकारण आणि समाजकारण. असा मी कधी उपलब्ध होत नाही असं काय नाही, किंवा मी एक सामान्य असं माझं हे आहे. त्यामुळं मी लोकांत अहोरात्र सेवेसाठी लोकांच्या उपलब्ध राहील. लोकांना एकच माझी विनंती आहे, धनशक्तीच्या विरोधात मी जनशक्ती सामान्याचा पोरगा आहे, मला तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत आणि तुम्ही दिलेल्या आशीर्वादाच्या जोरावर मी कुठल्याही कधीही कुठल्या सामान्यातल्या सामान्य माणसांनी माझ्याकडे यावं. अगर मी तिथं महिन्याला एक विजिट गावाला करून तुमचे जे प्रश्न असतील मी तिथं येऊन जाणून घेईन आणि तिथं येऊनच प्रश्न सोडण्याचे कामं करेल मी. यापूर्वीही मी वयोश्री योजनेचे भरपूर कामं केले तर, निराधारांचे कामं केले तर, श्रावण बाळ योजनेमध्ये कामं केले तर, विद्यार्थ्यासाठी ज्या काय अडचणी असतील ते सोडवण्याचे कामं केले तर, परत शेतकऱ्यांसाठी आता झालेल्या अतिवृष्टीचे नुकसान मिळण्यासाठी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून शासनाला वेळोवेळी निवेदनं देऊन मदत मिळवून देण्यासाठी प्रत्येक वेळी रस्त्यावर उतरलेला आहे आणि शासन दरबारी पाठपुरावा केलेला आहे त्याचा. 100% करणार मी. गुन्ह्यागोविंदाने सर्व समाज राहिले पाहिजेत, कुणाचेही भांडणं तंड न होता खेळीमेळीने लोक कसे राहतील याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.